एक जुलै पासून झालेले आहे पण बरेचशे पुरुषांना या योजनेविषयी माहिती नाही कारण दोन कागदपत्र जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही ही बस मधून सवलतीचा प्रवास करू शकता कोणती ती दोन कागदपत्र आहेत जे दाखवल्यानंतर पुरुषांना आता बसमध्ये प्रवासामध्ये सवलत मिळणार आहे आणि कोणत्या अटीत बसल्यानंतर पुरुषांना देखील सवलत मिळणार आहे खूप महत्वाची माहिती आपण जाणून घेण्याचा जा प्रयत्न करतोय काही वर्षांपूर्वी जेव्हा महाराष्ट्र सरकारने महिलांच्या सक्षमीकरणासाठी एक ऐतिहासिक पाऊल उचललं साल होतं दोन हजार एकोणीस सरकारने घोषणा केली की राज्यातील सर्व महिलांना एसटी मध्ये प्रवास पन्नास टक्के मिळेल महिला सन्मान योजना या नावाने ही योजना ओळखली जाऊ लागली हा एक क्रांतिकारी निर्णय होता यामुळे महिलांना राज्यात कुठेही कधी प्रवास करण्यासाठी फक्त अर्ध तास अर्धास तिकीट लागू केलं ला। या योजनेचा परिणाम काय झाला ज्या महिला आर्थिक कारणामुळे किंवा इतर अडचणीमुळे घरावर पडायला कचरा होत्या त्या आता मोकळेपणाने प्रवास करू लागल्या कोणी शिक्षणासाठी कोणी नोकरीसाठी कोणी आपल्या माहेरी जाण्यासाठी एसटी बस आणि महिला बरोबर व्हाव लागल्या एका अहवालानुसार या योजनेनंतर एसटीने प्रवास करणाऱ्या महिलांची संख्या पंचवीस टक्क्यांनी वाढली ही एक मोठी उपलब्ध होती पण पुरुषांचं काय त्यांचा सरकार काय खर्च विचार करत होत हेच आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतो पण त्याआधी हे समजून घेऊ की कोणते दोन कागदभर आहेत दो जे दाखवल्यानंतर पुरुषांना देखील आता बस बस प्रवासामध्ये सवलत मिळणार आणि कोणत्या आठीत बसल्यानंतर पुरुषांना देखील सवलत मिळणार खूप महत्वाची माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय आता महिलांना सवलत मिळल्यानंतर एसटी महामंडळाला एस टीच्या एकूण उत्पादनामध्ये वाढ झाली आकडेवारी सांगते दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस या काळात एस टीच्या उत्पन्नात तब्बल पंधरा टक्के वाढ झाली म्हणजे सवलत देऊनही महामंडळ फायद्यात राहिलं या यशाने सरकार आणि परिवहन विभागाचा आत्मविश्वास वाढला आता त्यासाठी देखील फाप केल्याची घोषणा केली पुरुषांच्या प्रतिक्रियेनंतर महिलांना मिळालेल्या या सवलीच सर्वत्र स्वागत झालं पण त्याच वेळी पुरुषामध्ये देखील डबक्या आवाजात चर्चा देखील सुरू झाली चहाच्या टपरीवर बस स्टँडवर ऑफिस मध्ये मित्रांच्या गप्पामध्ये एकच विषय असायचा सगळ्या योजना फक्त महिलांसाठीच आहेत का आम्ही काय फाप केले का आम्ही पण या राज्याचे नागरिक आहोत आम्ही पण कर भरतो मग आमच्यासाठी काहीच का नाही ही भावना अगदी स्वाभाविक होती रोज कमव जाणारे नोकरदारापासून ते व्यवसायापर्यंत शहरात येणाऱ्या शेतकऱ्यापर्यंत सगळ्यांनाच वाटत की आम्हाला ही थोडी मिळावी कुटुंबास प्रवासाला निघल्यानंतर पत्नीला आधार आणि आम्हाला पूर्ण देखीत हा फरक कुठेतरी खटकत होता हीच भावना मागणी हळूहळू जोर धरू लागली आणि याच मागणीनंतर सरकारला विचार करायला भाग पडला आणि सवलत मिळवण्यासाठी काही अटी आहेत आता कोण कौन कोणत्या आहेत कोण कोणती दोन कागदपत्र आहेत जे की दाखवल्यानंतर तुम्हाला पुरुषांना आता बस प्रवासामध्ये सवलत मिळणार आणि कोणत्या पुरुषांना देखील सवलत मिळणार खूप अतिशय महत्वाची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न सोशल मीडियावर तर यावर पुरुषांनी परिवहन मंत्र्याला आमदाराला पत्र लिहून अनेक भावना कळवल्या आम्हाला पन्नास टक्के नको फक्त निदान काहीतरी सवलत द्या अशी सामान्य अपेक्षा होती सरकार यावर सर्व प्रतिक्रियात लक्ष ठेवून होतं त्याची जाणीव होती की पुरुषामध्ये असलेली ही भावना दुर्लक्ष करून चालणार आहे सरकारने यावर गांभीर्याने विचार करायला सुरुवात केली परिवहन विभागाच्या बैठकीमध्ये हा मुद्दा चर्चेला येऊ लागला पुरुषांना सवलत दिल्यास त्याच्या इष्टीच्या उत्पन्नावर काय परिणाम होईल कोणत्या प्रकारची सवलत देता येईल ती सरसकट सर्वांना द्यायची का काही विशिष्ट गटासाठी यावर कलबुत व्हायला सुरुवात झाली आणि दिवसो दिवस पुरुषांची अपेक्षा वाढ होती लवकरच आपल्यासाठी काहीतरी चांगली बातमी तो दिवस अखेर ओझडला महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या वे वर्धापन दिनानिमित्त परिवहन मंत्री प्रताप सरनाईक ती यांनी घोषणा केली ज्याचं तमाम पुरुषांनी आतुरतेने वाट त्यांनी जाहीर केली की आता महिला प्रमाणेच पुरुषांनाही एसटी प्रवासामध्ये सवलत मिळणार ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि पुरुषामध्ये देखील आनंदाची लहर पसरली पण थांबा या घोषणेतच काही अट्या आणि नियम दडलेले आहेत कोणते दोन कागदपत्र आहेत की जे दाखवल्यानंतर पुरुषांना आता प्रवासामध्ये सवलत मिळणार आणि कोणत्या अटेस बसल्यानंतर पुरुषांना देखील सवलत मिळणार खूप महत्वाची माहिती जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करतोय घोषणा झाली आनंद झाला पण खरी माहिती तर पुढे होती ही सवलत नेमकी किती कधी बसणं लागू झाली ला आणि सर्वात महत्वाचं म्हणजे यासाठी तुम्हाला काय करावं लागलं आता बऱ्याच जणांना वाटले की एक जुलै म्हणजे बसमध्ये चढली की कंडक्टर आपल्याला आपोआप अप पण तसं नाही याची प्रक्रिया खूप वेगळी आणि तीच माहिती नसल्यामुळे अनेक पुरुष योजनेपासून लाभापासून वंचित राहू शकतात सरकारने ही योजना जाहीर करताना अभ्यास एका सत्तर वर्षी मध्ये शंभर टक्के मोफत प्रवास सुरुवातीला त्यासाठी कोणतंही ओळखीच कागदपत्र बदल जसं की मतदान कार्ड चालायचं पण त्यानंतर त्यामध्ये बदल केला आता ओरिजिनल आधार कार्ड सक्तीचं करण्यात आलं ज्यावर तुमची पूर्ण जन्मतारीख असणं आवश्यक आहे मग पुरुषांच्या या नवीन योजनेसाठी असंच काहीतरी विशेष कागदपत्र लागणार आहे का एखादा वेगळा अर्ज भरून द्यावा लागणार आहे का तहसील कार्यालयातून किंवा सरकारी कार्यालयातून काही प्रमाणपत्र काही कागदपत्रे लागणार आहेत का असे अनेक प्रश्न पुरुषाच्या मनामध्ये घर कोरडले या सर्व प्रश्नाचे उत्तर आता आपल्याला मिळणार आहेत कारण कोणते दोन कागदपत्र आहेत की जे कागदपत्र दाखवल्यानंतर पुरुषांना आता बसमध्ये प्रवास मोफत मिळेल कोणत्या अटीत बसल्यानंतर पुरुषांना देखील सवलत मिळणार खूप महत्वाची माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय म्हणजे सवलत तर मिळणारच आहे पण थोड्या प्रक्रियेनंतर आता महिला सारखीच योजना लागू झाली की वेगळी प्रक्रिया आहे याविषयी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आता पुरुषांना सुद्धा एस लालपुरेमध्ये सवलत मिळणार आहे पण ही कशी सवलत मिळणार हे देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करूया सुरुवात एक जुलै दोन हजार पंचवीस होऊन झालेली आहे हे सरकारने स्पष्ट केले की, की पण ही सवलत एसटीच्या सगळ्या बसेससाठी आहे का म्हणजे सध्या लालपुरेतून निम आराम आणि शिवशाही पर्यंत सगळ्या गाड्या मध्ये सूट मिळेल का फक्त काही विशिष्ट प्रकारच्या बससाठी ही योजना मर्यादित केली पण त्यातील काही बारकावे यामध्ये एक ट्विस्ट होते काही नियम होते ते पाळणं अतिशय बंधनकारक होते हे नियम पाळायला तुम्हाला बसचा कंडक्टर एक एक करून माहिती सांगणार नाहीत ही माहिती तुम्हाला स्वतः मिळवी लागणार आहे चला तर जास्त ताणून न धरता आपण हळूहळू या रहस्यमय पडदा उचलूया ही योजना काय आहे हे समजून घेण्याआधी पुन्हा एकदा तोच कोणते हो दोन कागदपत्र आहेत जे दाखवल्यानंतर पुरुषांना बसमध्ये प्रवासामध्ये सवलत मिळणार की कोणत्या अटीमध्ये बसल्यानंतर दे पुरुषांना देखील सवलत मिळणार खूप महत्वाची माहिती आपण आता जाणून घेतोय कल्पना करा की तुमच्या गावी जाण्यासाठी बस स्टँडवर तुम्ही पोहोचला आहात तुम्ही बसमध्ये चढता आणि कंडक्टरला तुमच्या तिकीटीवर सवलत देण्याची विनंती करता पण कंडक्टर तुम्हाला सांगतो की साहेब अशी कोणती सवलत डायरेक्ट मिळत नाही तुमचा चेहरा पडतो तुम्हाला वाटतं की घोषणा घोषणा म्हणून हा तपशील शेवटपर्यंत ऐकणं खूप महत्वाचं आहे कारण यात सदस्य दडले ही सवलत कशी मिळवायची ही प्रक्रिया थोडी वेगळी आहे पण अजिबात अवघड नाही फक्त आपल्याला माहित असायला हवी एसटी महामंडळ ही योजना जाहीर करताना प्रवासांची संख्या वाढवण्याचा उद्देश ठेवलं होतं महिलांना सवलत दिल्यावर प्रवास तर वाढले उत्पन्न वाढलं आता पुरुषांना देखील सवलत देऊन विशेषतः दे प्रवाशांना आकर्षित करण्याची आहे जे खाजगी बस इतर पुरेचा विचार करतात त्यामुळे एस टीला तोटा न होता फायदाच होणार आहे पण हा फायदा घेण्यासाठी तुम्हाला आम्हाला ती अट पूर्ण करावी लागेल कोणते दोन कागदपत्र आहेत जे दाखवल्यानंतर आता पुरुषांना बस प्रवासामध्ये सवलत मिळणार आहे आणि कोणत्या आधीच बसल्यानंतर पुरुषांना ही सवलत मिळणार आहे खूप माहिती महत्वाची माहिती आपण जाणून घेतोय ही घोषणा अनेक जाहीर झाल्यानंतर अनेकांना वाटली की महिला प्रमाणे पन्नास टक्के सवलत मिळेल पण तसं नाही काहींना वाटले की किमान पंचवीस टक्के तरी मिळेल पण सरकारने एक वेगळाच आकडा निश्चित केलाय जो आपण आता उघड करणार आहोत ही सवलत किती टक्के हे ऐकून काहींना आनंद होईल तर काहींना थोडीशी निराशा होईल पण सवलत ही आहे की एक तर एक जुलै दोन हजार पंचवीस पासून ही तारीख गेलेली आहे आणि ही ऐतिहासिक योजना सुरू देखील झाली आहे पण या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला जी कागदपत्र आहेत ती सोबत ठेवावं लागतील त्याबद्दल आता काय बोलणार आहोत तुमच्या मनात अजून तेच आला असेल पण कोणती बस किती टक्के सूट आणि कोणती कागदपत्र आपण या पार्श्वभूमीच्या फिर्यातून बाहेर पडून थेट मुद्द्यावर येऊया आता वेळ आले ते रस्ते मिळेल उलगडण्याची ज्या तुम्ही इतक्या वेळेपासून वाट पाहत आहात चला तर मग जाणून घेऊया कोणती दोन कागदभर आहेत जे दाखवल्यानंतर पुरुषांना आता बस प्रवासामध्ये सवलत मिळणार आहे कोणत्या अटेवर बसल्यानंतर पुरुषांना देखील सवलत मिळणार आहे खूप महत्वाची माहिती आपण जाणून घेऊया तर लक्षपूर्वक आहे का परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी तर पंधरा टक्के सवलत आहे आता दुसरा प्रश्न ही तुमच्या सवलत कोणत्या बससाठी आहे ही देखील पाहणं अतिशय गरजेचं आहे सवलत एस टीच्या सर्व बसेस साठी नाही ही सवलत फक्त लांब पल्ल्याच्या प्रीमियम बसेस साठी लागू आहे उदाहरणार्थ ई शिवनेरी अश्वविध आणि इतर वातनकीत एसी शिवशाही बसेस सध्या लाल लालपडी किंवा निमाराम बसेस मध्ये ही सवलत मिळणार नाही ज्याचा लांब पल्ला म्हणजे काय तर साधारणपणे पुणे ते मुंबई पुणे ते नाशिक मुंबई ते औरंगाबाद नागपूर ते पुणे अशा मार्गावर जाणाऱ्या बसेस तुम्ही जर राज्याच्या बाहेर जात असाल उदाहरणार्थ पुणेहून बेंगलोरला तर महाराष्ट्राच्या हद्येपणाच्या तिकिटावर तुम्हाला सवलत लागू होईल आता येतो सर्वात महत्वाचा प्रश्न ती दोन कालदर कोणती ती अट काय तर इथे खरा ट्विस्ट आहे पहिली आणि सर्वात मोठी अट आहे ही सवलत तुम्हाला बसेस तिकीट काढल्यानंतर मिळणार नाही ही सवलत फक्त फक्त आगाऊ आरक्षणासाठी म्हणजे ऍडव्हान्स बुकिंग प्रवासाला निघण्यापूर्वी ऑनलाईन तिकीट बुक करावं लागेल आता त्या दोन कागद रस्ते तुम्हाला यासाठी कोणते वेगळे प्रमाणपत्र अर्ज लागणार आहे ती दोन कागदपत्र म्हणजे मी तुमचा ओरिजिनल आधार कार्ड हे कशासाठी तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का हे सिद्ध करण्यासाठी ही योजना महाराष्ट्रातील फक्त महाराष्ट्रातील पुरुषासाठी आहे आणि दोन तुमचं आगाऊ बुकिंग केलेलं के। तिकीट तुम्ही बुकिंग केलं आहे का तर कोणते दोन कागद जे दाखवल्यानंतर पुरुषांना उत्तर आहे तुमचं आधार कार्ड आणि केलेलं तिकीट आणि कोणत्या अटीत बसल्यानंतर पुरुषांना सवलत मिळणार आहे तर उत्तर आहे तुम्ही लांब पल्ल्याच्या प्रीमियम बसचं तिकीट आगाव ऑनलाईन बुक कराल आता प्रक्रियेमध्ये सविस्तरपणे समजून घ्या पायरी एक तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा कम्प्युटरवर एम एम एस अधिकृत वेबसाईटवर म्हणजेच एम एस आरटीसी फीड वरून महाराष्ट्र गव्हर्नमेंट डॉट इन किंवा त्यांच्या मोबाईल ऍप वर जायचं आहे पायरी दोन तिथे तुम्हाला तुमच्या प्रवासाचा मार्ग म्हणजे पुणे ते मुंबई तारीख आणि वेळ निवडून तुम्हाला ई सिनेर किंवा प्रीमियम बस निवडायचे पायरी नंबर तीन जेव्हा तुम्हाला प्रवाशाची माहिती मिळाल तेव्हा पुरुष प्रवासी निवडल्यानंतर तुम्हाला तिकीटच्या दरामध्ये पंधरा टक्के सवलत आपोआप लागू झालेली दिसेल उदाहरणार्थ तिकीट तुम्हाला शंभर रुपयाचं असेल तर तुम्हाला पंधरा रुपये आणि फक्त पंच्याऐंशी भरावे लागतील पैरी नंबर चार हे पैसे ऑनलाईन भरा आणि तुमचं तिकीट बुक करा आणि पैरी पाच सर्व नंबर सगळ्यात महत्वाचे प्रवासाच्या दिवशी बसमध्ये कंडक्टर आले तर तुम्हाला तुमच्या मोबाईल मधील किंवा प्रिंट केलेलं हे बुकिंग तिकीट दाखवायचं आहे सोबतच तुम्हाला ओळख पटवण्यासाठी तुमचं ओरिजिनल आधार कार्ड दाखवणं बंधन आहे या दोन गोष्टी तपासल्यानंतरच तुमचा प्रवास सुवैध मांडला जाईल एक गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही जर रेड बस किंवा इतर कोणत्याही खाजगी ऍपवरून तिकीट बुक केलं तर त्यावर ही सवलत मिळेल की नाही याची खात्री नाही त्यामुळे सर्वाधिक सुरक्षित मार्ग म्हणजे एमआरटीसी ची अधिकृत वेबसाईट आहे किंवा ऍप वरूनच बुकिंग करणं अतिशय